हो, हळद काय लावले हे?
ह्याला ते लिंबू आणि साखर.
लिंबू आणि साखर का?
हम्म रंग यायसाठी.
बघू, खालनं पण लावले का?
हम्म पाच वाजता तर काढली मेहंदी,
हात पलट. पाच वाजता.
आता दहा वाजले.
आता ह्याला कलर चालला की हे इथं नाही लाग लागत आहे.
ते आजींनी लावले, आजींनी लावले हो हे
काय काय कोणच्या आजीना?
त्या ठाण्याच्या
होय, हिकडले डिझाईन दाखव पलीकडले. ह्याला नाही का लावला?
ह्याला नाही लावला अजून.
लाव की,
हे आताशी सुकलंय.
चुकल्या लावायचं असतं का?
हम्म मागणं नाही काढलं.
तर इथं ह्या हातावरती काढली रियानं, ह्या हातावर काढली राणीनं. आता ह्या पायावर काढते ही आणि ह्या पायावर काढते ही.
<laughs>
रिया तर आल्यापासून सगळ्या वॅक्सिंग, फेशियल, मेहंदी,
हेच चालू सगळं.
पार्लरवाले म्हणलं की असंच असतं हाय ना. आता हे कुठवर गुडघ्यापर्यंत मांडे पत्ता तेवढंच असतं का?
नाही तेवढं तेवढं
ते चांगलं.
ती पैंजण घालायला दाखवतात पाय.
पण मी काय म्हणतो, पायावर काढून पायाकडे कोण बघणार आहे का तुझं?
अहो पैंजण घालताना पाय पुढे घेतात, ती जोडवी बिचव्या
ते हे हे बसवतात इकडचं काय असतं ते. हा आणि
अच्छा अच्छा, पण ती कॅ कॅमेरा दिसतं का हे?
बसवतात, पैंजण घालतात. हा स्पेशल फोटो काढतात की ते मग
हा कॅमेरावाला घेतो का?
मग हो.
पण मला काय म्हणायचंय ताय, अगं सगळ्यात महत्वाचं कॅमेरावाला लावलाय का?
पायाचं नाही का ते सुपारी ओलांडताना. अहो आपण रील्स तरी घेऊ, काय करू का काय करू
सागरला विचारलं नाही का कॅमेरावाला?
नाही
विचार की.
मग विचारते
हा जाऊ दे, आपला कॅमेरा आहे की आपल्या कॅमेऱ्यात काढू. आणलाय की म्या. हा काढू मस्तपैकी रील्स, फोटो शूटिंग. अरे तुझ्या हातावर कोण काढणार म्हणजे?
मी उद्या मी काढते की उद्या,
हा उद्या का?
मला भीती छान छान.
होय, तो केलं का
कुठं बाय बाय.
काय
हा घरी.
एक्स बिक्स का?
हा हा नाही
झालंय की आता जेवण वगैरे.
हा.
कटा आला काय? तरी म्हणलं राणी एवढी बारे बारे डिझाईन कुठून शिकती?
नाही, तिने काढून दिली नाही. ती म्हणली अशी काढायची म्हणून मी मनानेच काढणार होती.
म्हणजे तू बघून बघून शिकती काय?
मग बघूनच शिकत माणूस, मनाने नाही शिकत.
रा
तिने तिने मला काय बोलली की ह्याच्यातली काढायची, बोलली की नाही रिया?
तू
मी बोलले का ही बोलली?
मी बोलली ना का तुम्ही नका भांडण.
बरं ही बोलली. बरं तिला जशी पाहिजे तसंच देणार ना आपण.
पण राणी म्हणली, राणी म्हणली मी न बघता शिकली.
हा मग आता काय प्रॅक्टिस करून येतोच की आपल्याला.
पण डिझाईन कस काय तुझ्या डोक्यात क्लिकिंग?
होय, असंच काढता काढता येतं लक्षात.
काढता काढता येते बरोबर.
होय,
हव्यातल्या ह्यात काय आता असंच काढत काढत
आता ही पण काढता काढता लक्षात आली, बघून नाही काढली आम्ही ही.
ही तुम्ही काढता काढता काढली काय?
नाही बघून काढली का
नाही ए, हे बघ बघून काढली का?
नाही नाही बघू नाही काढली.
<laughs>
किती घाबरते.
चालली खाली.
आता आमची काकी गाणं म्हणणार आहे. होऊन दे चालू.
लाडाची ही लेक चालली सासरला,
होय काके, मी माग कोरस देऊ का? कोरस म्हणजे मी पण म्हणतो हा चालली सासरला, असं काय म्हणू का?
सुखी ठेव देवराया लाडक्या लेकीला.
लाडक्या लेकीला.
जावई बापू मुलीला माझ्या कधीच इसरू नका.
जावाई बापू इसरू नका ओ माय माझ्या इसरू.
जावई बापू मुलीला माझ्या कधीच इसरू नका.
पुढं कधीच इस-
जावाई बापू
मुलगी म जावई
ए सासूबाई मधनच काहीतरी एकाच कोरस देते आता.
जावई बापू मुलीला
सासूबाई तुम्ही थांबा.
कोरसला म्हणजे शेवटचा शब्द जो असतो ना, उठायला सांगितलं बसा
माझ्या
राहू द्या राहू द्या राहू.
तुम्ही. शेवटचा शेवटचा शब्द जो असतो ना,
आता
मला दम टाकला आता काय.
लाडाची लेक चालली सासरला, सुखी ठेव देवराया माझ्या लाडक्या लेकीला.
हा.
जावई बापू मुलीला माझ्या कधीच इसरू नका. जावई बापू मुलीला माझ्या कधीच रडवू नका. मुलगी माझी काळीज आहे माझ, काळजाला दुःख देऊ नका. जावई बापू मुलीला माझ्या कधीच इसरू नका. मुलगी माझी काळीज आहे माझ, काळजाला दुःख देऊ नका. लेक चालली नांदाईला, आई रडती दाई दाई, रडती दाई दाई, जशी हंबरती गाई. लेक चालली नांदाईला, बाप बघतो दडू येणी. लेक चालली नांदाईला, बाप बघत दडू येणी. माझी लाडाची चिमणी चाली मला ती सोडून. बहीण चालली नांदाईला, भाऊ रडतो गळ्या पडून. माझी लाडाची बाहुली मला चालली या सोडून. लेक चालली नांदाईला, बंधू गाडीला द्यावा रंग, गाडीला द्यावा रंग, पेटी टरांग तिच्या संग. लेक चालली नांदाईला, इशी पस्तोराया बाया, लाडाच बंधुराया कडपतोर घालवया.
लक्ष दे ना तुझं.
झालं? ती म्हण की ज्याची होती त्यानच नेली आणि चिमणी माझी उडून गेली.
ताल्या वाजव.
म्हण की.
चिमणी माझी उडून गेली,
हम्म. हा, आता कसा, आता लय भारी वाटते. माशी आम्हाला दम टाकून गप बसावलं होय सासूबाई, हे जमत का? हा म्हणा चिमणी माझी.
चिमणी माझी उडून गेली.
हा चिमणी लय मोठी झाली तुमची, उडणार नाही आता ती. हा अजून काय ध्यानातच आहे ना?
काय म्हणलं तुम्ही?
उशी डोळे रुमालाने रडते कशाला, उशी डोळे रुमालाने रडते कशाला, सासरी जाया स्वीटी चुके ना कुणाला, सासरी जाया स्वीटी चुके ना कुणाला.
ताले वाजवून
स्वीटर रड नको.
आई धर्माची स्वीटी सासू जन्माची, आई धर्माची स्वीटी सासू जन्माची, सासरी जाया स्वीटी चुके ना कुणाला, उशी डोळे रुमालाने रडते कशाला, सासरी जाया स्वीटी चुके ना कुणाला.
पप्पा
आज स्वाभिमान आज स्वाभिमान पती मिळाले छान, तुमच्या विना तिच्या चुड्याला मान, तुमच्या विना तुमच्या चुड्याला मान.
रडायला लागली वहिनी.
बाबा जाते सासरी जाते सासरी पतीच्या घरी, बाबा मी जाते भाऊ येईल माघारी. जशी कवळी भाजी मी तिची, जशी कवळी भाजी मी तिची, जावई सांभाळा लेक माझी प्रीतीची, जावई सांभाळा लेक माझी प्रीतीची. जशी बेलीची पान खायची, जशी वेलीची पान खायची, जावई सांभाळा लेक माझी मायेची, जावई सांभाळा लेक माझी मायेची.
हाड
जगी वाजल लग्नाचा चौघडा, जगी वाजल लग्नाचा चौघडा, उद्या होईल स्वीटीचा साखरपुडा, उद्या होईल स्वीटीचा साखरपुडा.
हळदीच
हळदीचा पिवळा बाई पिवळा रंग, स्वीटी तुझी आजी झाली अदंग. हळदीचा पिवळा बाई पिवळा रंग, स्वीटी तुझी मामी झाली अदंग. हळदीचा पिवळा बाई पिवळा रंग, स्वीटी तुझी चुलती झाली अदंग. लेक चालली नांदाईला, चुलता गाडी मोर उभा, गाडी मोर उभा, तिच्या जाण्याला आली शोभा.
मांडवच्या दारी करंडी पानाची सुकली, करंडी पानाची सुकली, मामी मानाची रुसली. करंडी पानाची सुकली, करंडी पानाची सुकली, मामी मानाची रुसली, मामी मानाची रुसली. रुसू नका व मामी बाई, तुमची लाडाची भाची हाई, तुमची लाडाची भाची हाई, तुमची लाडाची भाची हाई. मांडवच्या दारी करंडी पानाची भरली, करंडी पानाची भरवा, चुलती मानाची बोलवा.
ओके, धन्यवाद. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. सुटे तू राहू दे टाळ्याचं, पुन्हा तर डबल कुठं नका रातभर जागा लावायची.
कोमल.